अरे आव्या, आता तुला काय बोलू, लय तोंडाला माझ्या वाईट वाटतं येते बरं का. आपण तुला बोलू तरी काय मी बोलू, हीच काय मला कळाना झालं. कुशाल मला तू तुझ्या गाडीच्या हप्त्यासाठी आणि तुझ्या हप्त्यासाठी मला म्हणतो लग्न कर. अरे बिनलाजी कुत्रिया, तुला लाज वाटायला पाहिजे की रे थोडं, की आपण काय बोलतोय आणि काय नाही बोलत ह्याचं तरी भान ठेवू जरा. हां, आता सगळ्याचं झालं, तूच राहिला तो माझ्या मागं लागायचा. सगळे झाली हात धुवून मोकळे, तू राहिला होता आता हात धुवून मोकळं, म्हणजे हात धुवून मागं लागायचं. हां, कुठला आणलेला आहे ना बंगलावाला आणि गाडीवाला आणि पैसेवाला. तू कर लग्न, तू कर की लग्न. मग आता आजकालचा जमाना लय बे ही निघालाय, वे वेगळा निघालाय. मग पोरं पोरं पण लग्न करते ती. तू कर लग्न बाबा, मला कशाला लग्नाचा सल्ला देतोयस तू? हां, आणि तुझ्या गाडीच्या हप्त्यासाठी अरे खरं तुला भाऊ म्हणलं पाहिजे का? होय रे? हां, का असं भाऊ असावं तर असलं तर बिनलाज. ह्याला लाज लज्जा काय म्हणतात ती ह्याचं तर तपास आहे का? कुशाल मला म्हणतोय लग्न करायचं, ह्याच्या गाडीचा हप्ता, ह्याच्या गाडीचा हप्ता आलेला. तू आजारी पडला रे, एकाच कामावर शिका ठोकून नाही जमत, एकाच कामावर शिका ठोकून नाही जमत. गावड्याचा मध्ये गावड्याचंच काम करतोच, नाही तिथं लय भाषण ठोकत राहतोच, लय शिक्षण झालेलं दाखवतोच. होय रे? हां, आणि लय शिक्षण म्हणा तर नववी शिक्षण झालं की तुझं, आता आमचे तर सातवे सातवे झाले, मग तुझं नववी शिक्षण झालेला पोरगा तू. ही नसलं की ही नाही की ते काम करावं, ती नाही की हे काम करावं. हां, तुम्हाला काम करायचं म्हणलं की धाड भरती आहे आणि लोकांच्या जीवावर कवर खाचाल कवर जगचाल. हां, काम म्हणलं की ह्यांना नको, फक्त आयतं पाहिजे. आयतं आयतं असलं का नाही म्हणजे लय मार मज्जात खात्यात. आणि कवा बघल तवा इवळतच असते, जवा बघल तवा बारा महिने आणि अठरा काळ ह्यांचं इवळणं इवळणंच आहे. आणि काम कष्ट करायचं म्हणलं की नको, बिगर काम करता ह्यांना वरणं पडायचंय, आबाळातनं पडणार आहे मग हे खाणार आहे ते. खायचं जाऊ द्या, ह्याचं जाऊ द्या. आता गाडी ह्याला घेऊन दिलेली, गाडीच्या टायमाला पण दिलं ह्याला, गाडीला पैसे दिलं, ती पण त्याला पाच सहा हजार रुपये मी सोडून दिलं आहे असंच, कारण की थोरल्याला सोडलं म्हणून ह्याला दिलं. आता थोरला पण त्या दिवशी मस्त म्हणत होता व्हिडिओमध्ये की त्यानं बाकीचं दिलं ते पैसे, पण जी माझी जी मोठी रक्कम होती, ज्या मोठ्या रकमाला ह्यानं जे ठेवलेलं होतं ती मी पाय पाय करून घासातला घास खायचा ठेवून रुपया जमा करू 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 मी ती माझा दागिना सोडवलं. मी एक वर्ष होऊन गेले, एक वर्षाची त्याला मुदत असते डागाला, एक वर्षाची मुदत संपल्यानंतर ती डाग आपल्या बुडीत असत नाही तर नवं जुनं काहीतरी करावं लागतं. एक वर्ष होऊन गेलं तरी ह्यानं काय सोडायचं नाव नाही काय नाही. दोन बारा मी त्याचं याच भरलं होतं ह्या चिबड्याला. ही चिबडा आता जे लय बोलतोय ना, ह्या चिबड्याला गाडी घ्यायच्या टायमाला पंचवीस हजार रुपये त्याच्या किती पंधरा हजार का काहीतरी उचललेलं होतं, पंचवीस हजार रुपये त्याच्या गाडीला भरलेलं होतं.
त्या टायमाला पण मी अठरा साडे अठराशे रुपये मॅच इथे तर याच भरलेलं होतं. आणि परत ह्याच्यावर त्याच्यावर पैसे मी उचललेलं होतं ह्या ह्या चिलीम चोटला गाडी घ्यायला. ह्यानं भरले म्हणजे ह्यानं क दहा हजार रुपये भरलं, पण त्यानं तर काय आता ती मस्त म्हणतोय की मी आता हे परत महागन ते, कारण की आता तेवढं तेवढ्या पैशाला मी बुडली म्हणल्यावर मी नाही होय करते, मी पैसे काय देत नाही आता. पण लय मला हे दाखवते ती गरज आहे, दी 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 तू दी तू दी तू म्हणून लय फोर्स करून घेते ती. पण आता का व्हाय नाही, आता जी घेतलेलं आहे तर ती देतोय माझं पैसे ती, पण मागलं पैसे आता मग मागल्या पैशाला पण ती म्हणतो की मी एक पायी पायी चुकवणार आहे. बरं झालं, चांगली गोष्ट आहे दिली तर तेवढंच. इथं एक एक रुपया जमा करायचा म्हणल्यानंतर ना माणसाला कसं होतंय. मी उगा आपलं जाऊ द्या काय बोल बोलत नाही म्हणून उगा फायदा घ्यायची काम आहे ती. हे आता ह्याला ह्या दलिंदरला गाडी घेऊन दिली, गाडी फिरवतोय रोज, आणि ह्याला हप ह्याला गाडीचा हप्ता भरायला ह्याला काम करायला नको. एका म्हणजे एकाच कामावर शिका ठोकतोय, जाणार कर ना दुसरीकडे कामं, दुसरीकडे पोरं बघ की कशी कामं करते ती. ही झालं किती काम, ती झालं किती काम, नाहीतर महिन्याचं काम बघावं कुठंतरी. महिन्याची काही कामं भेटत नाही ती काय कुठं, किती बी कामं भेटतात की करायची म्हणल्यानंतर ना, करायची म्हणल्यावर किती बी कामं भेटतात. पण तुम्हाला तुमचं कसं आहे माहिती आहे, फक्त घरी बसून पाहिजे. आम्ही हाय असंच घरी बसून राहतो, आम्हाला कुणीतरी द्या असं. सारखं इवळं गारान, सारखं इवळं गारान, कधी हाय म्हणायचं नाही, क कधीच हाय म्हणायचं नाही. मी एवढ्या एवढ्या पैशांची मदत करते, मला कधी पाचशे रुपयाची शंभर रुपयाची मदत झाली का तुमच्याशी ना? मला पण अडअडचणी येते त्या, माझ्या पण अडअडचणी असतात त्या, माझा पण हप्ता भरावा लागतो या, बऱ्याच काही गोष्टी असतात त्या. मला बी अडचणी कधी ह्यांना शंभर दोनशे रुपये मागितले किंवा पाचशे रुपयाची कधी मदत मागितली तर ह्यांच्यानं कधी मला होत नाही. आणि मी म्हणल्यानंतर भल्या दाडग्या पैशाची ह्यांना मदत करायची. आणि मदत केलेल्या सुद्धा मी सांगायचे नाही, मदत केलेलं सांगितलं तरी पण ह्यांना म्हणजे काय लोकांना वाटतं, ह्यांना काय वाटतं की लय मोठीपणा दाखवते, पण ते दाखवणं तितकंच गरजेचं असतं. कारण की मी सगळ्या गोष्टीला ह्यांना लय पडलेली आहे त्यामुळं. आता ह्याचा गाड्याचा हप्ता आलेला दोन तारखेला. अरे तिथं काम नाही, आता एक आजारी पडलाय, आजारी पडला मग काय तूच एकटा आजारी पडतो काय, आम्ही काय आजारी पडत नाही. शरीर आहे म्हणल्यानंतर ना दुखणं बाहिनं तर चालणारच, प्रत्येकालाच दुखणं असतं. असं आहे का की तूच आजारी पडलायच आणि आम्हाला काय दुखणंच येत नाही ती. आता तो आजारी पडलाय म्हणून ते मला सल्ला देतोय लग्नाचा. त्यानं नवरदेव आणलेला आहे बघून, कुठला बंगलावाला आहे, कुठला पैसावाला आहे, हां कुठला गाडीवाला आहे. अरे काय बाबा, काय बोलावं काय नाही बोलावं, ह्याचं ह्याचं तरी भान ठेव तू.
आपण काय बोलतोय, आपण काय नाही बोलत, हे तरी माणसाने विचार करावा ना, काय बोलतोय म्हणून. हे नाही काम ती काम, ते नाही काम ती काम, दुसरे कामं करायचे ना. जा ना कामाला. लिमगाव इंदापूर किती मोठे मोठे आहे ते. इंदापूरला किती मोठी लढ तरी ह्याची दुधाची कंपनी आहे, तिथं बघावं. तुझ्या मागची पोरं कामाला लागली की चांगल्या चांगल्या कामाला. हं तुझं म्हणलं ते म्हणतात ना, हातपाय हलवायला नको आणि कधी वरणं पडतोय आणि कधी हे करतोय. नुसती ह्यांची काय काम आहे ते माहिती आहे, दुसऱ्याच्या जीवावर, दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या जीवावरचा माणूस जगणारा कधीही नसतो माहिती आहे का. स्वतःचं कधी भविष्य घडवत नसतो. जी दुसऱ्याच्या जीवावरची माणूस असतो ना, ते स्वतःचं भविष्य कधीच घडवत नसतो माहिती आहे का. डोकं दुखी बिना कामाची. आता काय ह्याला बोलायला लय माझ्याकडे आहे बरं का, भरपूर काय ह्याला बोलायला आहे, पण आता ह्याला बोलावं तरी काय. आता हे काय इतका बी बारका नाही की ह्याला चार गोष्टी समजून सांगाव्या त्या. आहे का बारका तो नोनूला चुंगूला बारका आहे का बाळा तिथलं पोरगा आहे. आणि त्या मागची ती मायरेला परत ते आता झालेला त्या राजाच्या पोराला मागणं कळत काय बोलावं काय नाही बोलावं. पण तू बहिणीला काय बोलतोय काय नाही बोलतोय ह्याचं ह्याचं तर तुला भान आहे का की तू काय बोलतोय ती. हं? आता ह्याच्या गाडीचा हप्ता आला आणि गाडीचा हप्ता आहे ना मी भरते लग्न करून. तर तुमच्यासारखे माणसं आहे ना जीवनात असावी ती तुमच्यासारखी, आणि ती पण सख्खीवाशी रक्तामासाची रक्तामांसाची माणसं आहे ती. म्हणजे फक्त स्वार्थीपणा, फक्त स्वार्थापुरता विचार करायचा, स्वार्थीपणा. एवढा स्वार्थीपणा तर पहिल्यापासून नाही जमला र. कधी पण कधी पण असं ना काही तुमचा भल्यासाठीच विचार केलेला आहे कधी पण, पण तुम्ही आहे ना कधी पण असं त्याचं जाण तर ठेवलीच नाही कधी कुठल्या गोष्टीची जाण ठेवायची तर हीच नाही पहिल्यापासून तुमच्यात की बाबा ह्यांनी खरंच केलेलं आहे आपल्यासाठी आणि ह्या खरंच ह्याचं चांगलं नाव घ्यावं हे करावं, अशी तर तुमची हीच नाही गतच नाही. घ्यायचं गोड बोलून आणि द्यायच्या टायमाला भांडणं करायची हे असं. बरं पैशापर्यंतचा विषय वेगळाच आहे, पण आता तर नाही तेच भलतंच बोलायला लागला आहे. त्याला काय बोलावं त्याचं बी भांडण नाही राहिलं की आपण काय बोलतोय काय नाही बोलत. हां बोलायला लय माझ्याकडे आहे बरं का तुला लय, म्हणजे इतकं तुला बो लाखातला एक शब्द बोलीन ना, पण आता मी कसं आहे माहिती आहे का, तोंड आवारते जरा जास्त बोलायला, नको वाटतंय बोलायला तुला.
कारण की ह्या गोष्टी बोलायच्या आधी आहे ना तो शंभर असतं ना, फार नॉलेज असतं ना, तर आहे ना ह्या गोष्टी बोलता ना विचार करून बोलला असता तो की आपण काय बोलतोय, कुणाला बोलतोय, कशा बाबतीत बोलतोय आपण, त्याचा विचार केला असता तो आणि मग मला बोलला असताच तुला काय बोलायचं आणि काय नाही ते. निवळ बावळट आहे खरंच.